राहता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक येथे नगर मनमाड महामार्गाच्या कडेला शुक्रवारी रोजी एक धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलंय. रस्त्यालगतच 35 वर्षीय तरुण सचिन जाधव याचा मृतदेह आढळून आल्याने गावभर या घटनेने खळबळ माजली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेथे हा मृतदेह आढळून आला तेथेच गुपचूप चालणारा गावठी दारूचा अड्डा असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सचिन हा सावळीविहीरचाच रहिवासी असल्याचं समोर आलंय. घटनेनंतर रोहन जाधव नावाच्या तरुणाने सचिनला श्री साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु डॉक्टरांनी तपासणी दरम्यान तो आधीच मयत असल्याचं नोंदवलंय. घडलेला प्रकार कळताच गावचे सरपंच उमेश जपे यांनी श्री साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये दाखल होत त्यांनी मृताची ओळख पटवून कुटुंबियांची माहिती घेतली. गावात धोकादायक केमिकल टाकून बनवलेली अवैध दारू खुलेआम विकली जाते असा आरोप सरपंच उमेश जपे यांनी केला आहे. ही दारू जीवघेणी ठरते, प्रशासनाने आता तरी जागं व्हायला हवं. आम्ही स्वतः पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे तक्रार करणार असल्याचा स्पष्ट इशारा लोकनियुक्त सरपंच उमेश जपे यांनी दिला आहे.
काल आमच्या गावामध्ये मी ऑफिसला बसलेलो होतो साधारणपणे 1च्या दरम्यान. तुम्हाला निरोप आला, कोणीतरी एक मयत व्यक्ती रस्त्याच्या कडेला पडलेली. आम्ही माहिती घ्यायचा प्रयत्न केला. ते एका दारूच्या अड्ड्याच्या बाहेर एक मनुष्य मृत अवस्थेत आढळून आला. आल्यानंतर मी एक दोन जणांना तिथं पाठवलं. काही आमचे पत्रकार बंधू रस्त्याने चालले होते, अशोकराव दुशिंग वगैरे, त्यांनी ती पाहिलं. पाहिल्यानंतर ती बॉडी तिथून गायब झाली. गायब झाल्यानंतर त्यांनी सांगितलं डिपार्टमेंटने नेली बुवा. डिपार्टमेंटला विचारणा केली असता ते म्हणे डिपार्टमेंटने आम्ही काय आणली नाही. मग यांनी कोणत्या तरी एखाद्या वाहनाने ती नेऊन दवाखान्यात जमा केली. मग माझ्याकडे लोक आले, आम्ही हॉस्पिटलला गेलो आणि त्यांना डॉक्टरांना विनंती केली ते याचं पोस्टमार्टम रिपोर्ट करा बुवा. काय होतं, गावात असे तरुण मुलं अशी केमिकलची दारू वगैरे पिऊन त्यांच्यावर असं हे जर झालं, कुटुंब उद्ध्वस्त झालं तर ते गावाच्या दृष्टीने, समाजाच्या दृष्टीने योग्य नाही. आणि विशेष म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये नामदार साहेब असतील, खासदार सुजयदादा असतील, त्याचप्रमाणे अध्यक्ष मॅडम असतील, हे सगळे अतिशय डोळ्यात तेल घालून प्रत्येक काम करत असतात. तरी पण कुठंतरी कोणाच्या तरी आधिपत्याखाली असे लोक काम करतात, ते योग्य नाही. असं चुकून उकून आता एवढं लक्ष द्यायचं, एवढं मोठा मतदारसंघ, जिल्ह्याचं काम बघायचं, महाराष्ट्राचं बघायचं, साहेबांना दादांना, त्याच्यातून हे असे छोटे मोठे ठिकाणी काही घटना घडल्या तर ती एक साहेबांचा सरपंच म्हणून शेवटी आमच्यासारख्याला विचारणा होती. आज तुम्ही लोक आलेत, तुम्हालाही वाटतं बा हे काय आहे, पण आपल्या याच्यात हे सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी साहेब अहोरात्र प्रयत्न करतात, दादा प्रयत्न करतात. आज आता ह्या गोष्टी आज आपण काही याच्यात बोलणं उचित नाही, कारण उद्या अजून त्याचा PM झालं नाही झालं, रिपोर्ट आला नाही अजून आपल्यापर्यंत. PMचा रिपोर्ट आल्यानंतर आपण सविस्तर चर्चा करू याच्यावर. हो, ओळख पडते ना. हा आमच्याच परिसरातला आहे रहिवासी. हा पूर्वी शिर्डीत काम करायचा. 5-7 वर्ष झाले हा ह्याच दारूच्या अड्ड्यावर काम करायचा आणि तिथे ती केमिकलची दारू पिऊन पिऊन काय असतं, शेवटी आहारी गेला व्यसनाच्या, मग तो तिथं कायमस्वरूपी काम करायचं, मिळेल ते खायचं, तीच दारू प्यायची आणि त्याच्यातनं हळूहळू तो वाया गेला आणि आज काल शेवटी त्याचा मृत्यू झाला. नाही, आज बोलणं उचित नाही ना, उद्या
तरी तुम्हाला काय वाटतं?
संशय असाच आहे भाऊ, एक तर त्या केमिकलयुक्त दारूमुळे म्हणावं किंवा काही दुसरी नशा केली किंवा काय असं काहीतरी झालं असेल.
काय वाटतं, घातपात झालाय असं वाटतं का?
आता हे आपण रिपोर्ट आल्याशिवाय नाही बोलू शकत ना.
मृतदेहाला इथून कोणी हॉस्पिटलपर्यंत पोहोचवलंय, काय माहिती मिळाली?
त्या कुटुंबातल्याच एका मुलाने हॉस्पिटलला नेलं, त्याला तिथं जमा केलं. दाखल करणाऱ्याचं नाव मी काल सांगितलंय.
या घटनेनंतर सावळीविहीर परिसरातील दारू व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर मृत्यूचं नेमकं कारण समोर येईल, परंतु गावात उघडपणे चालणाऱ्या दारू अड्ड्यामुळे नागरिकांचा रोष वाढलाय.